चला आजच्या व्हिडिओची सुरुवात तुमच्यापासून. बोला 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 लवकर.
तुझं तू बोल.
नाही तर आज तुम्ही तुम्ही बोला. आज दोन तीन दिवस झालं बारामतीत आहे. काल काय एन्जॉय केला, कुठं कुठं फिरलात, काय काय केलं सगळं सांगायचं.
काल काल फिरलो बरंच इकडं तिकडं.
हा ए त्या बावड्या इकडे या. कॅच पण घेता या ना मामाला तुझ्या. बावड्या दाजीनी ब्लॉगची सुरुवात केली, इकडे ये चल. हा दाजी बोलणार आहेत आज, ब्लॉग सगळा कंटिन्यू करणार आहेत.
दाजी अरे बापरे,
हा हा चला बोला.
दाजी बोलणार काय
हा काय काय केलं काल, कुठं कुठं फिरलं, कस काय वाटलं, कालचा प्रवास कस काय झाला?
भारी झाला.
आ
थोडक्यात थोडक्यात सांगितलं, भारी झाला.
मोठ्याने मोठ्याने वर वरडा बरं दाजी.
हा
नाही बरं नाही नाही
तसलं गावठी पूनम सारखं वरडा
ए चला चला की.
आपल्याला नाही बरं.
तुमच्यासारखं दाजीला बोलायला शिकवतो वरडा.
हा हा
हा?
झोप लागते बावड्या, ती घे गाड्या शूटिंग करून लवकर. मला तर आता अरे काय आजारी पडतोय,
काय
तुम्ही बसला, मी पण बसले.
झोपच लागते.
बस.
मी कंटाळले आता.
इथली वय कुठे या?
मी पण लय वैताग आलाय काल आहे ना, असा प्रवास केला ना. आपा आपा कुठे गेलं?
खाली.
खाली झोपलेत का?
हम्म,
आपाने मी गाडीवरती काल जायला चार तास, यायला चार तास, म्हणजे थांबत थांबत कुठं तर पाच दहा मिनटं पाच दहा मिनटं असं थांबलेलो ना,
पुढचं.
हे नाही, हे फोटोच आहे, हे फोटोची स्क्रिप्ट आहे.
तर चार चार तास आमचं गाडीवरती काल आठ तास गाडीवरती बसून गेले. तर खड्डं खुड्डं, रस्ता खराब ही आणि इतक्या लांबचा प्रवास, त्याच्यामुळं आज कणकणी आल्यावानी झाली, दुखणं आल्यावानी झालंय बघा. काय सकाळपासून नुसतं बसली या, जेवण नाही काय नाही, जेवण सुद्धा करू वाटत नाही, अंग गरम लागायला लागलं या.
अगं बोट मोडली मी तुझ्या अंगावर, काही आकडून गेली ती बोट.
काय झालं ग, काय म्हणतोय
बोट मोडले ते अंगावर कसं ते रग माझं असं बेताडाला आपण असं कसं करतो तसं तिला अंगावर.
का? तिकडं शंभू आहे बघा, पांडू तात्या, इकडं तुमचं दाजी, इकडं राणी, इथं बावड्या बावड्या आलाय. आता स्क्रिप्टचं चाललंय, व्हिडिओ शूट करायचा आहे. पिल्या बोला की, त्याच्याकडे काय बघता?
काय बोलू?
हा बोला.
सांग सोमा, बोलतो तू सांग थोडं.
तुम्ही I love you म्हणा सायला, I love you म्हणा
कुणाला?
I love you नाही, ओके उठून जा.
I love you म्हणा, म्हणा I love you. Tu I love you to म्हणा,
हा, बोला चला. चला ब्लॉग कंटिन्यू तुमच्यापासून
हा, इथनं कंटिन्यू करा ना.
म्हणा I love you, I love you.
continue. हा ऐ चांगलं शिकव की.
लई लई खुश होते तोंडात आणि तुझं.
अरे माकडा जावई आलं की आता. हं?
ते चालू फोटो कसं घ्यायचं ते.
हा
प्रियंकाने वड्या केल्या त्या खाली खायला.
फोन आला, आम्ही निघालोच होतो तेवढ्या तूच आला.
मॅडम म्हणल्या राणी समधी तिकडं खाली चालल्या ती, म्हणलं
हे काय
हम्म.
बरं झालं येऊ द्या. आणि इथं येऊन बघतो ती समधीच बसले.
हक निघालोच होतो तेवढ्यात तू दिसला समोर.
नाही, निघालो होतो आम्ही.
चला की.
बर काय आधी
आज गाण्याचं शूट पूर्ण झालं पाहिजे असं करायचं.
झालं पाहिजे, आम्हाला पण जायचंय की घरी.
कधी दोन वाजले.
जायचं नाही आज राहायला लागतं वाटतंय.
का
गाण्याचं गाण्यात ती ही पण येतं, शॉर्ट पण येतं तुमचं.
करायचं.
तर त्यासाठी पांडू जावं हातात आणि पिशवीत घेऊन बसून चाललेला. ही ही पहिले काढून घे. जसं जसं गाण्याचा सेकंदा बरोबर झिरो ते सहा सेकंदापर्यंत एक घर भानगडी आणि यासाठी पूजा आणि पांडू हे पांडू
तुझं काय येतं यांचं चाललंय बघा. स्क्रिप्ट लिहिली या पांडू तात्याने.
पाच दिवस झाले.
पूजेच्या पूजेच्या हातात थांबते
ऐ ऐ आ? <laughs> माझा व्हिडिओ कंटिन्यू
काय?
हातामध्ये एक अक्षर पांडूच्या हातावर घेऊन पांडूच्या हातावर घेऊन
होऊ द्या की का मग तुझी स्क्रिप्ट सांग की स्क्रिप्ट सांगून काय करतोय तू. चला ए चला, ती प्रियंका माझ्या नावाने वर्डन बरं का.
ए एक काम करू, तू पूजा चांगला ड्रेस घाल बरं.
ए बावड्या चल ए.
दोघांनी असं केलेलं ते नाव हातावर घेऊन टाकतात.
ए पूजा,
एक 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 पटापटा खुंडून
ए, थांब, आधी महत्वाचं काय कर पांडू त्या
तू जेवण केलंय का?
मी जेवलो हाय का?
त्याला दवाखान्यात घेऊन ये, त्यावर बाकीचं होतंय.
हा, आज प्लास्टर काढायचंय या
तू परत करायचं ना.
तू
कृष्णाच्या हाताचं.
हा, मग ते कर ना, महत्वाचं ते कर ना.
पाडदिस कर हो. एकदा इकडे लागलं परत तुला पण मी सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. ती होऊस तर तर हा लगेच माझे माझे आणि बायकोचं कपडे बदलूस तर तुझे बदलाय, तुझे बदलू ह्यांची बदल काय एका ड्रेसवर ही समजा होणार नाही, वेगवेगळ्या ड्रेसवर समजा समजा झालं झालं.
हा, महत्वाचं ते आहे ना आधी महत्वाचं ते, त्याला दवाखान्यात घेऊन ये, म्हणजे ते प्लास्टर काढलं म्हणजे ते मोकळा होईल. हा, झटपट लावलं की एकदा शूटिंग घ्यायला सुरुवात झाली ना, झटपट लगेच ते करून
मग भले आपले
वेगळं ए चला
टाकतंय.
रात होऊ दे, काय काय रात्रीचं पण सीन घेऊ आपण, संध्याकाळचं ते
शॉपिंग करायला.
हम्म. नाही नाही, एकदा सुरुवात.
सीन काय नाही करायचं संध्याकाळ, फक्त ही करायचं. आणि जी मी मनोगत लिहिलेलं ना त्यात तुम्ही आहे तोपर्यंत तुमचं थोडं थोडं शॉट घ्यायच्यात.
हम्म, हम्म. नाही चालतंय, काय घेऊ करून आज.
ते पण कमी तुझं दोन ड्रेस पाहिजे, दाजीचं एक एक शर्ट बदल तरी होत आहे.
हम्म.
बरं आमचं परत उद्या परवा काढून घेतो, पण तुमच्या दोघांचं काढून घेतो. आणि गाण्याचं एक कंप्लीट ते काही लिह लिहून ठेवलं हो दाजी.
हा करून घे, सगळं करून घे.
हम्म, हम्म.
झिरो सेकंद ते सहा सेकंदापर्यंत एवढी स्क्रिप्ट आहे.
गाणं पण मला लय आवडलं बरं का, लय वेळा मी गाणं ऐकलंय तयार केलेलं, लय वेळा ऐकलंय.
सहा सेकंद ते पंधरा सेकंदपर्यंत एवढं, पंधरा ते तेवीस सेकंदापर्यंत एवढं, असं सेकंद वाजता हे
म्हणजे सगळ्यांचं जिथल्या तिथं गुणगान, सगळं जिथल्या तिथं म्हणजे काय म्हणतात
हम्म, हम्म. नाही तेवढं तेवढ्या टायमिंगमध्ये तेवढं झालं पाहिजे ना.
तेवढं झालंच पाहिजे.
जे जसं आहे ना तसंच लिहिलंय. तू ऐकलं?
तेवढ्या टायमिंग पद्धत म्हणजे गाण्याच्या ह्याच्यात ते संपलं पाहिजे.
तुला नाही ऐकवलं कुणी? मी ऐकवते.
पांडवचं कसं काय लिहिलंय सांग बरं.
एकच नंबर, म्हणजे सगळं जे आहे ते.
ते म्हातारे आपल्याला पांडवचं लय पटलंय.
हा ना. <laughs>
हा पांडुरंग साक्षात ह्याला पंढरपूरचा पांडुरंग म्हटलं तरी काय हरकत नाही मित्रांनो.
बावड्या पेमेंट नाही झाला अजून.
गुणगान करतोय का?
कर्जाचं कसं लिहिलंय माझं कर्जाचं?
लिहिलंय बरोबर. सध्या त्याच्यामुळं पांडू अजून गोत्यात आहे.
थांबतो त्या सांगतो एक वाक्य त्यातलं.
तू ऐकलंय का?
आई, बहीण, वडील, बायको यांच्या सुखाबरोबर पांडूचा आनंद सुख हे सोमाचा मोठा भाऊ त्याच्या कर्जाच्या डोंगरात दडलेलं कायमचं दडूनच राहिलं. आणि कमी वयामध्ये फॅमिलीची पांडूवर जबाबदारी आल्यामुळे कायम त्या कायम त्याचा किस्सा रक्कम काय जबर
काय बघतोय
हाय हाय
लिहिलंय
किसं किसं बघतोय चार पाच किसं.
सगळं.
हा, लिहून रेडलेलं आहे, लिहिताना समजा आठवतं.
पण नाही काय.
आणि दुस दुसऱ्याच्या सुखात सुख बघत बघत पांडूच्या वाट्याला कधी दुःख आलं हे त्याची त्यालाच कधी कळलं नाही.
नाही रे बा, खरंच नाही भावडे, आता काय रुपया नाही.
हे एकदम वाक्य रचना आहे.
नाही, जिथल्या तिथं जी तात्याचं हे आहे ती बरोबर, आईचं जी सगळं मानलेलं ती पूजाचं मी थोडंच ऐकलं, पूजाचं नाही सगळं तू लिहिलेलं त्यावेळेस.
पूजाचं कसं लिहिलं? ही पांडूची अडाणी बायको जरी अडाणी असली तरी संसारात तिचा कोण हात धरू शकत नाही.
आता सगळं लिहून झालं का? सगळं लिहून झालं का? ऐक ना, ती आता राहू दे, आता व्हिडिओ चालू आहे, सगळं नको आता सांगू.
हा
आपली स्टोरी ज्यावेळेस रिलीज होईल ना आपली ती काय शॉर्ट फिल्म, दाजीचं जे दाजीचं आहे तीच लिहायचं.
हा दाजीचं काय लिहिलं सांग.
तो आईचं आहे ती लिहिलं, आपणचं आहे हे लिहिलं, पांडूचं पण लिहिलं, आता दाजींचं पण आहे हे जी दाजी करतात तीच.
आमचे भोळे दाजी ताई म्हणले बैल बैलाला घोडा म्हणले तर दाजी म्हणतात हत्ती
भोळे नाही लाजा
हो.
आहे.
नाही, बैलाला घोडा म्हणले तर हत्ती या.
ही सोमाची ही सोमाची सोमाचं अवघड जागेचं दुखणं हे माझं लिहिलंय.
प्रियंकाला म्हणत
हात लावलं तर मरून जातंय आणि रागाने बघितलं तर बेसूद पडतंय.
बेशुद्ध पडतय.
वाघाच्या बाता सांगून स्वतः पालीला भेणारी ही सोमाची अशी घाबरट बायको.
तू का मामाच्या अंगावर झोपतोय काय? तुला काय पाहिजे? होय, तू का मला लाडी गोडी लावतोय?
पण चालू आहे लिखाण मित्रांनो आमचं. आज तुम्हाला सांगतो, आपल्या भेटीला नवीन एक वेब सिरीज येते वाघमारे फॅमिली. तर जेवढं ड्रामा मॅटर होत्यात ते तुम्हाला आता एक वेगळ्या रूपात बघायला भेटणार आहे, ते पण वेब सिरीजच्या रूपातून ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
सगळ्यांचंच.
त्याला तुम्ही किती रिस्पॉन्स देताय तेव्हा अवलंबून आम्ही पुढं काम करणार आहे. तर आशा आहे की तुम्ही आम्हाला भरपूर त्याला रिस्पॉन्स द्याचा, बरोबर साथ द्याचा.
चल.
प्रेम जसं आहे वाघमारे फॅमिलीवर तेवढं काय सबस्क्रायबर तुटलेले फिरसे येतील, कारण त्यामुळं काय काय जणांना ब्लॉग आवडतात, काय फॅन चाहते वेब सिरीज आहे, कॉमेडीच आहे, बादशाह आहे, ते इकडे वळतात. तर पुन्हा एकदा तुमचं मनोरंजन करण्यासाठी आम्ही वेब सिरीज घेऊन येणार आहे. तर सर्व ऑल फॅमिली एकत्र झालोय आणि त्यावरती चर्चा चालू. आता तुम्ही माणसा परवा तर आहे घाल्या शिव्या दिल्या त्याचं काय, त्याचं पण तुम्हाला परत सांगतो मी, कारण त्याच्यावर तायदाजीची जोड आहे, जिथं तोड काढायचं तिथं बघितलं ही आली म्हणून ह्यांच्या शब्दार खातीर चालू आहे सांगतो. नाही तर अहो चाल बरं, नाही तर जाऊ दे त्याच्या आईला.
कुठं चालला?
चला लवकर तुम्ही हे करा,
चल ए, तू पण उद्या ये त्याला दवा- दवाखान्यात पटकन आम्ही पण
चला चला, येते
एक एक काम कर,
आलो लगेच.
पिलू माघारी.
तू
ए, सोमा.
काय रे टाकल्या?
दवाखान्यात जातो, पूजाला म्हणून तू मेकअप करू. पूजाचा मेकअपचा भारी लिहिलेलं आहे, मेकअप वरच आहे त्याचा.
हा.
हा इकडं भाजी करतो म्हणून मेकअप उचलून जाणार आहे.
चला, पूजाचं काय चाललंय बघू आता आपण. हे तर उभा राहून राहून वैतागून गेली बाबा. आई आई ग, तू इकडे ये वय.
तुला दवाखान्यात जाऊन पूजा
पिवड्या, तुझं काय चाललंय बाबू? काय चाललंय? मालिका बघता काय दोघी जण? होय, हा येते प्रियंकाकडे जाऊ ना. हाय पूजा, कुठे आहे तू? इकडे ये वय. येते प्रियंकाकडे जाऊ ना. काय कपडे धुती?
जाऊ.
आधी भांडी घासते मग कपडे.
आ
गाडी येत आहे का जाऊ माझं मी?
पूजाचं चाललंय बघा इकडं काम. नाही गाडीवर जाऊ की आता आम्ही येतो प्रियंकाकडे जाऊन. चला.
चल हा. मी ते एका गाडीत जातोय ते.
हम्म.
चल मग गाडी.
चला.